स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. दोन दिवस झाले दोन्ही मुलं गावाला गेलेत, मुलांचे कॉलेज सुरू झालेत आणि दोन दिवसापासून मीही काही ब्लॉग केला नाही. आजचा ब्लॉग याच्यासाठी करत आहे कारण की आम्हाला आज जायचं आहे गावाला. तर गावाला जायचं आहे, पण त्या अगोदर आम्ही झाडाला सीताफळं चांगले पिकलेत का बघू, पिकण्यासारखे असतील तर तोडून घेऊ. हे बघतात सीताफळ, खूप सारे सीताफळ आहेत पिकण्यासारखे, त्यामुळे आम्ही तोडून घेत आहोत. तसे डायरेक्ट नाही तोडायचे हो, देठासहित तोडायचं सीताफळ, देठासहित तोडायचं सीताफळ. ते राहू दे, कच्चे कच्चे असेल तर राहू द्या.
कसले भारी भारी सीताफळं निघले बघा, एकदम जबरदस्त आणि भरपूर आहे. टाका इथं खुर्चीवरती. हे बा, इथं पण आहे. हे बा, आता ती पिकतीलच आता, ही थोडे दिवस आपल्याला याला ठेवावं लागेल पिकायसाठी.
तर हे बघा, एवढे सीताफळं तोडलेत, एवढे एक टोपलं भरून आणि एवढे. तर घरच्या घरी असे झाडाचे सीताफळं बघा, अजून पिकले नाहीत, हे थोडेसे कच्चेच आहेत, पण आता हे गव्हात कशात ठेवले ना मग ते पिकतील.
हे बघा, जवळजवळ तीनशे तीनशे ग्रॅमचं फळ आहे मित्रांनो. हे हे दोन्हीच अर्धा किलोच्या वरती.
खूप मोठे मोठे फळं पोचतात, कारण की मी झाडांसाठी वापरते घरी बनवलेले खतं आणि पूर्णपणे हे फळं ऑर्गेनिक आहेत.
हा हा
तर आपण घरच्या घरी झाडं लावायचे, त्याचा असा फायदा होतो, घरच्या घरी आपल्याला चांगले चांगले फळं भेटतात.
हे पहा, दोन पाट्या फळं मिळाली आहेत आपल्याला. हे एक पाटी फुल आहे इथं आणि इकडं सुद्धा आहे, भरपूर सारे इथं पण आहेत. आणि आता हे पहा, हे किती सारे फळं आणि जवळजवळ पाच सहा किलो, पाच सात किलो.
हां, आता याच्यातले काही घरी देऊ ताईन त्यांना, आणि काही गावाला नेऊ आणि काही इथे ठेवू, कारण की संघर्षनी पण सांगितलेलं आहे सीताफळं आणायला. गावावरून आल्यावर संघर्षकडे जायचंय, तर झाडाला हम्म
संघर्षला तर याच्यामधले नाही द्यायचे, संघर्षासाठी झाडाला आहेत ते तर ते ऑलरेडी पिकतील, ह्या चार आठ दिवसामध्ये ते पिकतील.
झाडावरच पिकतील ते, मागच्या झाडाला पण आहेत, मग ते झाडावर पिकले ना ते खूप छान लागतात.
हा
तर त्याच्यातले काही संघर्षला देऊ. आता हे जातील काही घरी आणि काही गावाला.
हम्म हा
चला, तुम्हाला खूप घाम आला, हातपाय धुवा, फ्रेश व्हा आणि आता तयारी करू.
मी आता हातपाय धुतो. चाल.
जास्त आलं दाखव ना, गाडी चालली म्हणून कशी तुमचं.
तुम्ही जरा
दादाला सोडलं आपण ना आदर्शला, तेव्हा पण अशीच घाई झाली होती आणि आता पण अशीच झाली. अवध्या गाडीमध्ये पाय ठेवला आणि गाडी सुरू झाली. चला, खूप घाम आलाय आम्हाला, खूप धावत पळत आलोय.
कुठं काळ्या पडल्यात मग?
माग मग माग ढिगाची ढिग किती काळ्या पडलेल्या, मग कशा उंच उंच ढिग लावलेले.
पाऊस लागला.
अवध्या आता घालतो येईल, अजून येतील ना ढीग.
डोंगर डोंगर किती हिरवेगार झालेत बघा ना.
झालं बोलला असलं का? ही बैलगाडी असताना कोणचं मंदिर आहे काय माहिती?
स्टेशन आलं,
स्टेशन आलं हे मित्रांनो, मोठं स्टेशन आलंय ना.
गर्दी.
खूप गर्दी, खूप गर्दी आहे. पोरे पक्षीच पक्षी नाही आहे ना. चिमण्यांचं झाड आहे का, किती चिमण्या आहे ना.
चला आपली गाडी चालली
चला आता आमची गाडी चालली आहे आणि आमचं स्टेशन पण आलंय. आम्ही चाललो आता मामाच्या घरी.
गाडी. अंधार झाला येता येता.
हा का? <laughs> चला आता जवळ आलोय आपण. आलं घर.
तुझं ट्रॅक्टर, अरे वा. थांब थांब, पळू नको, मला येऊ दे. हा तुला काय खाऊ आणलं पाय मी. चल,
खूप सारे बॅग वरचे
डाळिंब तुझ्यासाठी, आपल्या झाडाचे डाळिंब तुझ्यासाठी आणि खाऊ.
काय काय खाणार
इकडे पाय बघ किती आव खाऊ घेऊन बसलाय. Thank you मन.
का? पेपर मध्ये बनवून का?
नाही आ?
पेपर मध्ये बनवून, पेपर मध्ये
पेपर मध्ये हा, त्याच्यात त्याच्यात काट टोपलेत बाई.
पेपर मध्ये बनवून ठेव.
लयच भारी ना.
आमच्या झाडाचे झाडाचे बघ
हो ना.
दाखवतो.
हं?
पिकले नाहीत अजून, काहीच पिकले नाही, फक्त डोळे फुटलेत.
हा, नाही नाही नाही, डोळे उघडे आता हे बाई पिकते ना ते.
हो का? हा,
कुठं असं कुठं आज मोठे असतील आता, पिकल्यावर देऊ, पिकल्यावर देऊ त्याला एक नेऊन.
ते डाळिंब आहे बेटा, डाळिंब तुला आवडतं ना? झाडाचे सीताफळं आम्ही गावावरून आणले तर सर्वजण खुश झाले आणि अशा पद्धतीने पेपर लावून माझ्या आईने सीताफळं पिकण्यासाठी ठेवले. पेपर लावल्यानंतर त्यावरती गहू टाकले. तोपर्यंत वहिनींचा इकडं स्वयंपाक झालेला होता आणि तेवढ्यात आदर्श पण कॉलेजवरून आला आणि त्यानंतर आम्ही जेवण केले. तर आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत बाय बाय.